बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रामुख्यानं या ठिकाणी तिरंगी लढतीचं चित्र आहे, ज्यामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी व बहुजन वंचित आघाडी यांचा समावेश आहे. सोमवार दिनांक 25 मार्च रोजी भाजपा व राष्ट्रवादीनं उमेदवारी अर्ज भरण्याचा मुहूर्त साधला. दोन्ही पक्षाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करणं अपेक्षित होतं आणि तसं घडलं सुद्धा. त्यासोबतच अनेक अनपेक्षित घडामोडी देखील घडल्या, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सभा व रॅली काढण्यास प्रशासनानं परवानगी नाकारली, तर भाजपच्या रॅलीला आणि जाहीर सभेला परवानगी देण्यात आली. दोन्ही बाजूंकडून हजारो समर्थक उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बीड येथे दाखल झाले होते. दोन्ही पक्षांनी तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला. आजच्या शक्ती प्रदर्शनात कोण कमी आणि कोण जास्त हा विषय राहिला नाही, कारण राष्ट्रवादीसोबतच काँग्रेस समर्थक देखील तेवढ्याच ताकदीनं आणि उत्साहानं यात सहभागी झाले होते, ज्याचा सकारात्मक परिणाम येत्या काळात दिसून येणार आहे. बीड लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा दिवसापासून रंग भरण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलं. भाजपाला कधीही ही निवडणूक वन साईड जिंकू दिलेली नाही. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांना सतत खिंडीत गाठण्यात आलेला आहे. त्यासोबतच त्यांना ही निवडणूक सहज जिंकता आलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सदैव जिंकण्यासाठी लढलेला आहे, परंतु मागच्या काळात बीड जिल्हावासियांनी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या बाजूनं कौल दिलेला आहे. ही निवडणूक महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची व अस्तित्वाची निर्माण झाली आहे. ही निवडणूक बीड जिल्ह्याच्या विकासाची असणार आहे. या निवडणुकीतून खूप सारे संदेश मतदारांपर्यंत जाणार आहेत. बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील महत्त्वाचा टप्पा म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करणे. सोमवार दिनांक 25 मार्चचा मुहूर्त दोन्ही पक्षाकडून साध्य करण्यात आला. तत्पूर्वी हा मुहूर्त बजरंग सोनवणे यांनी जाहीर केला होता, त्यानंतर भाजपनं जाहीर केला. दोन्ही पक्ष एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करीत असतात. शह प्रतिशह देण्याचा प्रयत्न दोन्हींकडून राहिलेला आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं पंकजाताई मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशीच राहिलेली आहे. दोन्ही नेत्यांच्या कर्तृत्वाची आणि अस्तित्वाची ही निवडणूक असणार आहे. दोन्ही नेते सक्षम आणि प्रभावी आहेत हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांमध्ये नामदार धनंजय मुंडे यांचा वर चष्मा राहिलेला आहे, तर विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत पंकजाताईंचाच प्रभाव पाहावयास मिळाला आहे. बीड येथे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दोन्ही पक्षांकडून मोठ्या प्रमाणात जमवाजमव करण्यात आली. मोठं शक्ती प्रदर्शन दाखवणार हे पहिल्या दिवसापासून अपेक्षित होतं आणि तसं झालं देखील. दोन्ही पक्षाच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करून एकमेकांना मुंहतोड जबाब देण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसनं मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व समर्थक जमवण्यात यश मिळवलं. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी तोफा उडवून व ढोल ताशांच्या गजरात उमेदवारांचं स्वागत केलं. राष्ट्रवादीचे लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला काम करण्याची संधी द्या असं आवाहन केलं, तर विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांनी सत्ताधाऱ्यांच्या निष्क्रियतेवर हल्लाबोल करून त्यांच्या कर्तृत्वाचा पाढा वाचला.
खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे या उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्यानं एका तरुण व कर्तव्य तत्पर असलेल्या नेतृत्वाला आशीर्वाद देण्यासाठी आपण गेलं पाहिजे या पालकाच्या भूमिकेतून पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे, पशुसंवर्धन मंत्री नामदार महादेव जानकर, पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्यासह आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे, आमदार RT Deshmukh, आमदार भीमराव धोंडे, रमेशराव आडसकर, हरुणभाई इनामदार यांच्यासह इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. 2014च्या निवडणुकीत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची सहानुभूती सोबतीला होती. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार दिलेला नव्हता, परंतु यावेळी दोन्ही भगिनींना आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याची ही निवडणूक आहे. केलेल्या कामाची ही निवडणूक आहे. विकासाच्या मुद्द्याभोवती ही निवडणूक होते आहे. नामदार पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी गेल्या 5 वर्षात जिल्ह्यात समतेचं व प्रेमाचं वातावरण निर्माण केलं. जिल्ह्यातील दहशत व गुंडगिरी नेस्तानाबूत केली. विकासाच्या मुद्द्यावर प्रत्येकाला आपलेसं करण्याचा प्रयत्न केला. हे सकारात्मक पाऊल म्हणजे बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास मानला पाहिजे. बीड शहरात 25 मार्च रोजी भाजपच्या वतीनं विशाल रॅलीचं आयोजन केलं होतं. हजारो हितचिंतक व समर्थक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बीड शहराचं या रॅलीनं लक्ष वेधलं. अत्यंत विराट अशी रॅली काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. दुतर्फा पाहणाऱ्यांनी गर्दी केली होती. बीडच्या इतिहासात प्रथमच एवढी मोठी रॅली पाहण्याचा योग आल्यानं प्रत्यक्षदर्शी सांगितलं. नामदार पंकजाताई मुंडे, खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या लोकप्रियतेवर या निमित्तानं शिक्कामोर्तब झाला. या रॅलीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावातून व वाडी तांड्याहून मतदार आले होते. बीड लोकसभेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार असल्याने आजच्या रॅलीला व जाहीर सभेसाठी काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजकिशोर मोदी, केजचे नगराध्यक्ष आदित्य पाटील व केज विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अक्षय मुंदडा यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. काँग्रेस पक्षानं पहिल्या दिवसापासून विनाआट राष्ट्रवादीसोबत राहण्याची भूमिका घेतलेली आहे. तर युवा नेते अक्षय मुंदडा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यात काही विषयांवरून मतभेद होते, मात्र हे मतभेद मिटवण्यात आले. या दिवसापासून अक्षय मुंदडा हे उत्स्फूर्ततेनं कामाला लागलेले आहेत. त्यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. गर्दी जमवण्यात राष्ट्रवादीनं पुढचं पाऊल टाकलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी व जाहीर सभेला संबोधित करण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील व आमदार जितेंद्र आव्हाड हे बीड शहरात दाखल झाले. मात्र प्रशासनानं परवानगी नाकारल्यानं त्यांना तसंच परतावं लागलं. माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. राष्ट्रवादी भवन येथे त्यांनी कार्यकर्त्यांची भेट घेऊन व पत्रकारांशी संवाद साधला.
एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठं शक्ती प्रदर्शन करून सत्ताधाऱ्यांच्या विरोधातील रोष व्यक्त केला जाणार असल्याच्या बातम्या बाहेर आल्यानंतर आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 19 मार्च रोजी सभेला आणि मिरवणुकीला परवानगी दिलेली असताना प्रशासनानं 2 दिवस अगोदर सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर परवानगी नाकारली. कोंबडा कितीही झाकला तरी सूर्य उगवायचा थांबत नाही, त्याप्रमाणे बीड जिल्ह्यात परिवर्तनाची चाहूल लागली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रोखण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे, त्याला कदापिही यश येणार नाही. बीड जिल्ह्यातील प्रशासन हे भाजपाचे कार्यकर्ते असल्यागत वर्तन करत आहेत, जे लोकशाहीला मारक आहे. यासंबंधी आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, बीड.
एक रॅलीला परवानगी 10 ते 5 लेखी दिली असताना दुसऱ्या रॅलीला त्याच रस्त्यावरती त्याच मार्गावरती दुसऱ्या रॅलीला दुसऱ्या पक्षाचा उमेदवारी अर्ज भरण्याची परवानगी ही देता येत नाही. एवढ्यावर द्यायची वेळ आलीच तर त्यांना मार्ग बदलावा लागतो, कारण परवानगी आमच्याकडे 5 वाजेपर्यंत आहे. आम्ही 10 ते 5 करायची आहे तर आम्ही 3लाही चालू करू, कारण परवानगी तुम्ही दिली आहे, संपवायची 5ला, आम्ही 5ला संपवू. याचाच अर्थ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हा प्रशासन हे पूर्णपणानं सत्ता पक्षाचे कार्यकर्ते असल्यासारखे त्यांच्या दबावाखाली येऊन वाटेल तसे निर्णय निवडणुकीच्या काळात या ठिकाणी करतायत. आम्ही पोलीस अधीक्षकासहित जिल्हा प्रशासनाची निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तक्रार करणार आहोत की एकाच दिवशी एकाच परवानगी आम्हाला मिळाली असताना त्याच वेळेतली परवानगी इतर पक्षाला त्याच मार्गावर तुम्ही दिलीच कशी?